नवाब मलिकांवर दाऊद इब्राहिमशी संबंधित आर्थिक व्यवहारांचे आरोप झाले, जेलमध्ये गेले, मंत्रिपदाचा राजीनामाही द्यावा लागला. तत्कालीन गृहमंत्री अनिल देशमुख यांच्यावर 100 कोटींच्या खंडणी प्रकरणी आरोप झाला, राजीनामा द्यावा लागला. संजय राठोड यांच्यावर पूजा चव्हाण आत्महत्या प्रकरणी आरोप झाले, राजीनामा द्यावा लागला. या सर्व नेत्यांचे राजीनामे बघता तुम्हाला महाविकास आघाडीच्या सत्ता काळात आरोप होताच नेत्यांना कसं पटापट राजीनामे द्यावे लागत होते याची आठवण नक्कीच झाली असणार. परंतु त्याची तुलना आताच्या महायुती सरकारसोबत केली तर नेमकं उलट झालेलं दिसतं. माणिकराव कोकाटे असोत की संजय राठोड असो, संजय शिरसाट ते अर्जुन खोतकर हे सर्वच नेते वादग्रस्त ठरत असताना त्यांची प्रकरणं मात्र पद्धतशीरपणे दाबली जात आहे. विशेष म्हणजे महायुतीच्या आत्ताच्या सत्ता काळात जयकुमार गोरे हे भाजपचे एकमेव वादग्रस्त मंत्री सोडता उर्वरित सर्वच नेते मित्रपक्षातील. त्यामुळे साहजिकच प्रश्न पडतो, केवळ आरोप झाले तरी राजीनामा मागणारी भाजप आता मित्रपक्षांच्या नेत्यांना एवढी ढील का देते? मित्रपक्षातील नेत्यांचा बचाव करून भाजप मित्रपक्षांचे हात दगडाखाली तर ठेवत नाहीये ना? वेळ आली तेव्हा हेच हात कसे ठेचायचे आणि नंतर त्यांच्यावर आपलं दबावतंत्र वापरून मनमानी कशी करायची हे भाजप नेते चांगलेच जाणून आहेत. त्यामुळे 3.5 महिन्यांची मीडिया ट्रायल होऊ दिल्यानंतर भाजपनं अजित पवारांवर दबाव आणून धनंजय मुंडेंची विकेट घेतली हे असं विसरता येणार नाही. मित्रपक्षांच्या कोणकोणत्या नेत्यांना भाजपनं पाठीशी घातलं याची माहिती घेऊयात. एक, धनंजय मुंडे. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येत मुख्य आरोपीशी जवळचे संबंध असल्याचं स्पष्ट झाल्यावर देखील धनंजय मुंडे यांचा तब्बल 3.5 महिन्यांच्या मीडिया ट्रायल नंतर राजीनामा घेण्याची नामुष्की महायुती सरकारवर आली. अजित पवार यांचे खास असलेल्या धनंजय मुंडेंना राजीनामा देण्यासाठी भाजपला दबाव आणावा लागल्यानंतर हा राजीनामा प्रत्यक्षात देण्यात आला. निर्लज्जपणाची हद्द म्हणजे संतोष देशमुख यांच्या मारहाणीचा व्हिडिओ समोर आल्यानंतर लोकांमध्ये संतापाची लाट पसरल्यानंतर नाईलाजाने मुंडेंना हा राजीनामा द्यावा लागला. सुरुवातीला भाजपकडून धनंजय मुंडे यांच्या विरुद्ध थेट पुरावे नसल्याचा कांगावा करून त्यांची पाठराखण करण्यात आली होती हे विसरता येणार नाही. 2, संजय राठोड. महाविकास आघाडी सरकारमध्ये तत्कालीन वनमंत्री असताना संजय राठोड यांच्यावर पूजा चव्हाण आत्महत्येप्रकरणी आरोप झाले. त्यावेळी त्यांना भाजपच्या नेत्या चित्रा वाघ यांच्या आक्रमकतेमुळे राजीनामा द्यावा लागला होता. परंतु आता महायुतीचं सरकार आल्यानंतर पुन्हा त्याच संजय राठोड यांना मंत्रिपद बहाल करण्यात आलं. त्यामुळे भाजपची दुटप्पी भूमिका यातून दिसून येते. ज्यांच्या विरुद्ध आरोप केले पुन्हा त्याच नेत्याला आपल्या सत्ता काळात मंत्रिपद देताना भाजपनं नेमका कोणता निष्कर्ष लावला हा त्यांनाच माहिती. 3, संजय शिरसाट. मंत्रिपदाचा गैरवापर करून भोसरी येथील शासकीय भूखंड लाटल्याचा आरोप करून त्यावेळी भाजपनं खास करून देवेंद्र फडणवीस यांना डोईजड झालेल्या एकनाथ खडसे यांचा राजीनामा घेतला. आता हाच निकष जर शिंदेचे मंत्री संजय शिरसाटांना लावला तर त्यांचा राजीनामा का नको असा प्रश्न निर्माण होतो. आपल्या मंत्रिपदाचा वापर करून 175 कोटींची किंमत असलेलं हॉटेल विट्स 64 कोटींच्या कवडीमोल किमतीत पदरी पाडण्याचा मंत्री शिरसाटांचा डाव अंबादास दानवे आणि मंडळींनी हाणून पाडला.
परंतु शिरसाटांनी मीडिया ट्रायलचा आरोप करून आपल्यावरचं घोंगडं पत्रकारांवर झटकून ते मोकळे झाले. हे सर्व होत असताना मुख्यमंत्री मात्र गपगुमान बसले होते. मित्रपक्षातील नेते म्हणून एक चकार शब्दही न काढणं त्यांना उचित वाटलं असावं, कारण संधी मिळाली तर याच नेत्यांना दबावात आणून आपली राजकीय पोळी शेकण्याची सोय देखील भाजपला भविष्यात करायची होती. 4. माणिकराव कोकाटे. भिकारी देखील 1 रुपया घेत नाही, आम्ही 1 रुपयात पीक विमा देतो, शेतकरी कर्जमाफीच्या पैशातून लग्न सोहळे करतात, कृषी काही मलईदार खातं नाहीये अशी वादग्रस्त विधाने करणारे माणिकराव कोकाटे अजूनही कृषी मंत्री आहेत. कोकाटेंच्या विधानांनी आपण नेहमीच अडचणीत येत असल्याची कबुली खुद्द उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिल्यावरही त्यांच्यावर कारवाई होत नसेल तर अजित पवार आणि मुख्यमंत्री फडणवीस यांची नेमकी मजबुरी काय राहिली असेल असा प्रश्न साहजिकच निर्माण होतो. पण असो, भाजपला त्याचं काय? त्यांना केवळ नेते आपल्या कंट्रोलमध्ये ठेवण्यात रस आहे का असा प्रश्न आहे. 5. अर्जुन खोतकर. धुळ्यातील 1.75 कोटींचं खोक्यांचं प्रकरण राज्यभर गाजलं. विधिमंडळ समितीवर अधिकाऱ्यांकडून पैसे घेत जात असल्याचे आरोप झाले. समितीचे अध्यक्ष असलेल्या अर्जुन खोतकर यांच्या खासगी स्वीय सहाय्यकांचं नाव यात आलं. विशेष म्हणजे त्याला निलंबित देखील करण्यात आलं. एवढं सगळं होऊन देखील अर्जुन खोतकर हे या प्रकरणातून अगदी अलगदपणे बाहेर निघाले. छोट्या माशांवर कारवाई करून बड्या माशांना भाजपनं अलगदपणे नामनिराळं केलंय. तसं पाहिलं तर नोटांचे बंडल सापडले, अर्जुन खोतकरांच्या पीएचे नाव समोर आले. एवढं सर्व वस्तुनिष्ठ पुरावे माजी आमदार अनिल गोटेंनी देऊन सुद्धा यावर केवळ SIT स्थापन करून कारवाईचा देखावा करण्यात आला. हेच अर्जुन खोतकर उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे असते तर त्यांना भाजपने एवढं अलगद सोडलं असतं का? हाच खरा प्रश्न. थोडक्यात काय तर आपला तो बाब्या आणि दुसऱ्याचं ते कार्ट असं धोरण ठेवून भाजपा सध्या मित्रपक्षांना पाठीशी घालताना दिसतंय, पण ठराविक वेळेसाठी. यात देखील भाजपचा धूर्तपणा लपलाय. जेव्हा हेच नेते भाजपच्या विरुद्ध भूमिका घेतील तेव्हा त्यांची प्रकरणं बाहेर काढून भाजप त्यांच्यावर दबाव आणण्यात आणि वेळ पडली तर जेलमध्ये टाकण्यासही मागे पुढे पाहणार नाही. पक्षांची झालेली फोडाफोडी अशाच दबाव तंत्रांचा वापर करून होत असते हे भाजपाला चांगलंच माहिती आहे. तुम्हाला काय वाटतं? गेल्या 6 महिन्यामध्ये जे प्रकरणं दाबलेत ते फक्त अजित पवार आणि एकनाथ शिंदेच्या नेत्यांवरती, मंत्र्यांवरती आपलंच कंट्रोल आहे हे दाखवण्यासाठी नाही का? जेव्हा वाटेल तेव्हा कंट्रोलचा रिमोट चेंज होऊ शकतो. कसं पाहता? व्यक्त व्हा. या मुद्द्यावरती जास्तीत जास्त व्यक्त व्हा, व्हिडिओ शेअर करा आणि आवडला असेल माहिती तर आपलं चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.